नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा परभणी खंडोबा बाजारामध्ये मी आता आलेला आहे. तर सकाळपासून मित्रांनो झड लागलेली आहे, तरी तुम्हाला मी बाजार दाखवण्यासाठी आलेला आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूपच चांगला खंडोबा बैल बाजार भरलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता खूपच चांगला बाजार भरलेला आहे. तर आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 वार गुरुवारचा मित्रांनो हा खंडोबा बाजार असतो. दर हप्त्याला बाजार हा भरतो. तर मित्रांनो सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळे जास्त बाजारामध्ये खूप चिखल झालेला आहे. तरी पण शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत आणि व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. संपूर्ण माझे कपडे ओले झालेले आहेत, तरी पण तुम्हाला मी बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण बैल बाजार एकाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे तुम्हाला. या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या दोन दावणी आहेत. तर इकडे शेतकऱ्याचे पण बैल आलेले आहेत. शेतकऱ्याचे बैल तुम्हाला दाखवतो सुरुवातीला. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला शेतकऱ्याचे बैल दाखवतो आणि व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. तर काय सांगली हो किंमत याची?
85,000.
85,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता. कामाची गॅरंटी बाबा,
कामाची कमाल सगळ्याला हाणून देऊ आपण.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. दाती कशी आहेत?
पूर्ण दाती आले जुटलेले आहेत.
दाती जुटलेली आहेत मित्रांनो. गाव कोणते तुमचं?
जाम.
जामे या गावचे आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
76 66 63 78 86.
76 66 63 78 86 मित्रांनो नंबर दिलेला आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव मित्रांनो काका जांब गाव आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. किंमत किती म्हणली हो?
85,000.
85,000 किंमत सांगायची फक्त मित्रांनो. याची काम आहे, संपूर्ण गॅरंटी आहे.
कामाची फुल गॅरंटी.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणी खंडोबा बाजारामध्ये जास्त खिलारी पण बैल येतात. तर जोडी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. क्वालिटी एकच नंबर आहे. कामाची गॅरंटी दादा आहे संपूर्ण, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. जोड पाहू शकता. खिलारमध्ये येते का म्हैसूरमध्ये येते? खिलारमध्ये येते मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पाठीमागून पुढून पाहू शकता. हाईटला एक सारखा जोड आहे.
पंढरपूर.
तर दादा नाव सांगतो,
मोनाव ज्ञानोजी गंगाधर बोबडे.
काय किंमत ठेवली आहे जोडीची?
हे सांगायचे 75.
सांगायची मित्रांनो 75,000 रुपये आहे. सौद्यामध्ये थोडी कमी जास्त होईल.
65 पर्यंत देऊन टाकू. 65 पर्यंत देऊन टाकू.
65 पर्यंत देऊन कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हा, संपूर्ण गॅरंटी उमाट्या माझ्या जवळ.
तर मित्रांनो आपलं चॅनलचं नाव सांगा, आकाश सूर्यवंशी. किंमत थोडी कमी जास्त होईल. दाती कशी आहे?
दाती दोन दोन दाते.
दाताला मित्रांनो 2-2 आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा फोन नंबर सांग.
8999824844.
गाव कोणतं आहे?
माटेगाव.
माटेगावचे आहेत मित्रांनो.
शांतात ना एकदम?
हा, एकदम शांत, कोणा बी सोडू द्या.
याची काय म्हणली किंमत?
याचे 32,000.
मित्रांनो, याची 32,000 रुपये किंमत सांगायला तर कामाला लावलेली आहे का संपूर्ण?
ते पण लावलेलं आहे. कामाला लावलेलं.
कामाला संपूर्ण लावलेलं आहे. दाती किती आहे?
ते आता एक पारडा झाला, दोनदाच झाले.
दोन दाती आहे का? दोन दाती आहे मित्रांनो. शांत आहे ना एकदम?
एकदम शांत, कोणा बी सोडू.
हे किल्ल्यावर येते का म्हैसूरमध्ये येते?
ते म्हैसूरमध्ये.
म्हैसूरमध्ये येते मित्रांनो. कामाला लावलेली आहेत. तर पुन्हा एकदा नंबर सांगतो.
8999824844.
याची किंमत कमी कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त.
याची पण मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता परभणी खंडोबा बाजारामध्ये एकच नंबर गोऱ्याची क्वालिटी आलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. अंगात पण हाईटला पण जोड एकसारखा आहे. तर या जोडीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या परभणी जिल्ह्याचा बाजार खंडोबा बैल बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दाती कशी आहे हो?
दाताला दोन दोन दात.
दाताला दोन दोन दाती आहे.
दोन आहेत, दोन.
दोन दात, दोन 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 दात.
दोन दाती आहे का? त्याची दाखव
ते काय दोन दात नेमकं काढायचं.
आलंच नाही.
मित्रांनो, म्हणजे दोन दोन दातामध्ये आहेत. तर काय किंमत ठेवली हो याची?
यायचे 95.
55,000 रुपये किंमत ठेवली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, कमी जास्त होईल ना?
कमी जास्त करून देऊ. कामाची गॅरंटी फुल. मारलं डिवलं सगळं परत घेऊ घरून.
तर मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. डेवलं तर संपूर्ण काय याची का गॅरंटी आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9637922358.
नाव काय तुमचं?
आदेश गंगाधर मानवते, डोहरा.
तर गाव कोणतं आहे तुमचं? डोहरा या गावचे मित्रांनो व्यापारी आहेत. तर कोणाला या क्वालिटीमध्ये गोरे पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जवळपासचा संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता. गावरान येतात नाही? गावरान गावरान गोरे आहेत मित्रांनो. आज खूपच चांगली आपल्या परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याची खूपच चांगली गोरी आलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता, क्वालिटी एकच नंबर आहे. टॉप क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो गोरे. तर दादा, काय किंमत सांगली याची?
35.
35,000 रुपये किंमत सांगायची. दाती कशी आहे?
2 2.
हां, दोन दाती, दाताला दोन आहे मित्रांनो. कामाला लावलेले आहे का? कशा कशा लावलेले आहे?
कोळप्याला याला गाडीला.
म्हणजे जवळ का गाडी कोळप्या लावलेली आहे मित्रांनो. शांत आहे ना? तर तुमचं गाव कोणतं म्हणली?
अमरापूर.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 22 58 83 76.
हां, 90 22 58 83 76.
58 83 76.
मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो, कोणाला एकटं गोरं पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. किंमत थोडी कमी जास्त होईल. पाहू शकता, एकच नंबर गोरा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पण पाहू शकता तुम्ही, शेतकऱ्याचा एकच नंबर जोड आणलेला आहे दादा ना. काय म्हणता दादा किंमत याची? 1,15,000 किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण खंदेशिंग पण एकसारखा जोड आहे. दादा, कामाची गॅरंटी संपूर्ण आहे? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर जोड पाहू शकता तुम्ही.
पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. दादा किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी जास्त होईल मित्रांनो. गाव कोणते दादा तो?
झरीचे.
झरेचे आहेत मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
7820 955328.
हां, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या परभणी बाजारामध्ये खूप मोठ्या मापाचा बैल जोड आलेला आहे. तो तुम्ही पाहू शकता, जोड एकच नंबर आहे. दादा किंमत काय सांगली?
हे 2 लाख सांगायला दादा.
2 लाख रुपये किंमत सांगायला. तर कामाची गॅरंटी?
हा, कामाची फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. दाती कसे आहेत?
दादाला आले नेमके.
दात्याला नेमकेच आलेले आहेत मित्रांनो. खूप मोठ्या मापाचा जोड आहेत. गाव कोणते तुमचं?
कातनेश्वर.
कातनेश्वरचे आहेत. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
कमी जास्त करून देऊ.
तुमचा फोन नंबर सांगा.
80 80 62 27 66.
हां हां. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. कातनेश्वर गाव आहे मित्रांनो, त्या गावच्या शेतकऱ्या जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
संपूर्ण बैल दाखवा.
दाखवलं दाखवलं संपूर्ण दाखवलं.
मागायला बारीस म्हैशी आले नाही, शॉर्टकट घेऊ नका तुम्ही बैल.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या बाजारामध्ये जास्त करून खिलार पण बैल येतात. जोड पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय सांगली व्हायची किंमत जोडीची?
1,30,000.
1,30,000 रुपये किंमत सांगेल. तर कामाची गॅरंटी?
फुल.
कामाची संपूर्ण गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
गुंज.
गुंची आहेत मित्रांनो. शांत आहेत ना एकदम?
शांत, एकदम नंबर एक शांत.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
93 090 42 872.
हां हां. दाती कसे आहेत?
आता जुटले.
आता तुटलीत का मित्रांनो? दाती तुटलेली आहेत. तुम्ही पाहू शकता जोड एकच नंबर आहे. हाईटला पण अंगात पण खांदे शिंगे एकसारखा जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो जोड एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. गुंजगाव आहे ना तुमचं? गुंज या गावचे शेतकऱ्या जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला खिलार पण बैल खूप पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो तुम्हाला आज या बाजारामध्ये खिलार जोड खूप पाहायला भेटणार आहेत. तर काय सांगली किंमत व्हायची?
याचे 90,000.
90,000 किंमत सांगेल. दाती कसे आहेत?
दाते आलेले.
दाती आलेले आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर गाव कोणतं आहे तुमचं?
लोहगाव.
लोगावचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9730800638.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. लोगावचे मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे. कामाची संपूर्ण शांतात ना एकदम?
शांत आहे.
शांत आहेत मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना.
थोडी मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ते हे.
तर मित्रांनो, आपल्या परभणी बाजारामध्ये तुम्हाला एकटे गोरे पण खूप पाहायला भेटणार आहेत. लाल खंदार आहे ना? लाल खंदारी गोरा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली हो किंमत याची?
50.
50,000 किंमत सांगाल का? दाती कशी आहेत?
6.
दाती 6 आहे मित्रांनो, दोन दाती आहे. तर कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
70 30
हां, 70 30 40.
40 49 0.
गाव कोणतं आहे तुमचं?
सोन्ना.
सोन्ना का?
हां.
तर किंमत 50,000 रुपये सांगायचं, कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो, 50,000 रुपये सांगायचे आहेत, तर सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. शांत आहे ना एकदम? एकदम शांत आहे. पाहू शकता, क्वालिटी एकच नंबर आहे. लाल लाल खंदारमध्ये गोरे येते, दाताला 2 आहे. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी खूपच चांगली आज गोरी आलेली आहेत बाजारामध्ये. काय सांगली बाबा किंमत हो त्याची? हां, 60,000 किंमत सांगायला मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दाताला कशी आहे बाबा? दाती 6 आहेत. गाव कोणतं आहे तुमचं? भाटेगावचे आहेत. फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला? मित्रांनो, बाबापाशी फोन नंबर नाही. भाटेगावचे शेतकऱ्याचा गोरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही जाऊन खरेदी करू शकता त्या गावामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आता संपूर्ण शेतकऱ्याची बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता तुम्हाला मी व्यापाऱ्याची पण बैलाची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. टॉप क्वालिटीचे मित्रांनो व्यापाऱ्याचे बैल आलेले आहेत या बाजारामध्ये, तर तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, कोणाला चांगल्या क्वालिटीचे बैल घ्यायचे असेल तर तुम्ही परभणीच्या बैल बाजाराला भेट द्या मित्रांनो. समोर पाहू शकता व्यापाऱ्याची दावण आहे. तर सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळे मित्रांनो जास्त का शेतकऱ्याचे बैल या बाजारामध्ये आलेले नाहीत मित्रांनो. तर पाहू शकता संपूर्ण चिखल झालेला आहे बाजारामध्ये. तर मित्रांनो, पाहू शकता खूपच चांगले व्यापाऱ्याचे बैल आलेले आहेत. का तुम्हाला का बैलाची आता किंमत सांगू शकत नाही मित्रांनो, कारण की पाहू शकता खूपच चिखल झालेला आहे. पाऊस पण सुरू झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजारचे व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. शेतकऱ्याचे मित्रांनो बैल आज काय बाजारामध्ये जास्त आलेले नाहीत, कारण की पाऊस सकाळपासून चालू असल्यामुळं आली तेवढे तुम्हाला बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, ही पण व्यापाऱ्याची दावण आहे. यांच्या दावणीला पण खूप चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. काय तुम्हाला मित्रांनो किंमत कमी सांगू शकणार नाही, खूप चिखल झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, पाऊस पण चालू झालेला आहे. मात्र मित्रांनो नक्की सांगा आमचा परभणीचा बाजार कसा भरलेला आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. लगेच आपण म्हैसीच्या बाजारमध्ये पण जाऊन व्हिडिओ बनवणार आहोत आपण आता लगेच.